वक्फ बोर्डच्या संदर्भात ज्या सामान्य नागरिकांच्या अडचणी होत्या, सामान्य बांधवांच्या अडचणी होत्या, त्या फक्त सरकार म्हणून किंवा प्रशासन म्हणून नाही आहे, तर समाजाच्या काही अडचणी होत्या, काही जमिनी त्यांच्या जमा झालेल्या होत्या, अनेक प्रश्न होते आणि यासाठी काही कायदे करण्याची आवश्यकता होती. ज्या पद्धतीनं मनमानीपणे काही गोष्टी होत होत्या त्याला आळा घालणं आणि देशामध्ये लोकशाही प्रस्थापित करणं, लोकशाही मजबूत करणं याच्यासाठी या कायद्याची आवश्यकता होती. आणि मी मनापासून आदरणीय मोदीजींना धन्यवाद देईन, आदरणीय अमितजींना मनापासून धन्यवाद देईन की आपण लोकशाही आणखीन मजबूत करण्यासाठी आपण एक पाऊल पुढे टाकलेला आहे आणि हा कायदा लोकसभेमध्ये मंजूर झालेला आहे, राज्यसभेमध्ये मंजूर होईल आणि जे सामान्य जनतेला अपेक्षित आहे ते होईल. विरोधकांना कायम सवय हीच आहे, पण अल्पसंख्याकांच्या मनातली भीती कमी करण्याचं काम मोदीजींनी केलेलं आहे. आपण बघितलं असेल की अल्पसंख्याकांच्या नाच अडचण याच्यामध्ये होती, त्यांच्या मनात जी भीती होती वक्फ बोर्डबद्दल ती भीती कमी करायचं काम केलेलं आहे. त्यामुळे बिलकुल चिंता करू नका, कोणावरही अन्याय होणार नाही. जो कायदा आहे तो सामान्य नागरिकासाठी वापरला जाईल. विमानसेवा अंतिम टप्प्यामध्ये आहे, लवकरच विमानसेवेची गोड बातमी आपल्याला देऊ. चर्चा झालेली आहे आणि त्या अनुषंगानं अंतिम टप्प्यामध्ये असलेलं काम आहे, लवकरच गोड बातमी तुम्हाला येईल. नक्की मी अधिकाऱ्यांच्या सोबत आता दोन वाजता माझी बैठक आहे, त्यात अनेक विषयावर आपण चर्चा करणार आहे. या जिल्ह्यातल्या अनेक विकास कामाच्या प्रश्नासंदर्भात आपण बोलणार आहोत. काही प्रश्न प्रलंबित आहेत, काही प्रश्न मार्गी लागलेत, काही अंतिम टप्प्यामध्ये आहेत. या सगळ्याच प्रश्नाचा फॉलोअप आपण घेणार आहे आणि त्या ते करत असताना आज दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण होत असताना पाण्याचं नियोजन आपण प्रॉपर करायचा प्रयत्न करतोय. पण याच्या पलीकडे जाऊन ज्या ठिकाणी अगदीच गरज पाण्याची, टँकरची आवश्यकता भासेल तिथं नक्की प्रशासनाला तशा सूचना दिल्या जातील आणि दुष्काळात जनतेला त्रास होऊ नये याची काळजी घेतली जाईल. नाही, अजिबात वेगळा काहीच विषय नव्हता. भारतीय जनता पक्षाचं सरकार आज राज्यामध्ये काम करत आहे आणि सरकारमध्ये मी आज ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून काम करत असताना Solapur जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून या ठिकाणी मी काम करतोय. तेव्हा ज्या संघटनेनं आपल्याला मोठं केलं, ज्या संघटनेमुळे आज सरकार आलं, ज्या संघटनेमुळे आज मी पालकमंत्री आहे, त्या संघटनेच्या कार्यकर्त्यांच्या कामाबद्दल त्यांना आश्वस्त करणं आणि त्यांना कामात लागेल तिथं मदत करणं हाच आजच्या बैठकीचा विषय होता आणि त्या अनुषंगानं आजची बैठक झाली आणि त्यात अनेक संघटनेचे विषय झाले. आणि हे करत असताना शेवटी सरकार महायुतीचं आहे, घटक पक्ष आमच्यासोबत आहे, हे जरी असलं तरी भारतीय जनता पक्षाची संघटना जिल्हाभर आणखीन ताकदीनं वाढली पाहिजे याच्यासाठी प्रयत्न करणं हे आजच्या बैठकीचं एक एक गोष्ट समजून आपण घेतली पाहिजे की मुळातच मार्केट कमिटीच्या निवडणुकीसंदर्भात मला काही जास्तीचं माहिती नाही. काल आपण बघितलं असेल, मागच्या वेळी आलो विजय मालकांच्या घरी मी जेवण केलं, घरी गेलो. मागच्या वेळी सुभाष बापूंच्या घरी जेवण केलं, रात्री सचिन कल्याण शेट्टी साहेबांच्या घरी जेवण केलं, समाधान दादाकडे अनेकदा माझं जेवण झालेलं आहे आणि आज दिलीप माने साहेबांच्या सोबत आज जेवण करतो. त्याच्यामध्ये फार राजकीय गणितं मांडणं आणि त्याचा कयास लावणं मला योग्य वाटत नाही. पण एक मार्केट कमिटीची निवडणूक आमचे स्थानिक नेतृत्व लढत असतं, ते पक्षीय निवडणूक होत नाही, चिन्हावरची निवडणूक होत नाही. त्या त्या समीकरणाप्रमाणे स्थानिक नेतृत्व निर्णय घेईल आणि त्यामध्ये ज्या ठिकाणी पक्षाची मदत लागेल त्या ठिकाणी नक्की पक्ष म्हणून आम्ही मदत करू. मुळातच भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांची आज बैठक होत असताना आज माने साहेबांच्याकडं स्नेहभोजनाचा कार्यक्रम आज आहे. तर त्याच्यामध्ये कुठला राजकीय विषय नाही. दोन हजार नऊ साली आम्ही दोघेही आमदार होतो आणि एक मित्र म्हणून मी माझ्या भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाची परवानगी घेऊन, म्हणजे लोकल नेतृत्वाची परवानगी घेऊन मी त्या ठिकाणी चाललो आहे. त्यामध्ये कुठलाही राजकीय विषय किंवा राजकीय चर्चा असं नाही.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंशी and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.